आज आपण अगदी 4 पट फुलणारा अगदी परफेक्ट असा नाचणीचा पापड कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी सुरेख असा आपल्या नाचणीच्या पापडाला कलर आला आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी छान चविष्ट, अजिबात लाल वगैरे न पडता अगदी परफेक्ट असा आपला पापड हा तयार झाला आहे. चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी 2 किलो नाचणी घेतली. आता आपल्याला कितपत बनवायचे पापड त्यानुसार दुकानावरनं नाचणी आणून त्याला सर्वात आधी काय करायचं, स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच ह्या नाचणीला आपण 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर आपण स्वच्छ केली नाचणी तरी देखील यामध्ये अगदी बारीक अशी ती घाण असते आणि जसजशी आपण नाचणी धुतो तसतशी ती घाण ह्या नाचणीतनं ह्या पद्धतीची निघते. तुम्ही बघाल अगदी वरती अगदी बारीक अशी ती घाण असते, जेणेकरून ती व्यवस्थित साफ करून घ्या. त्यामुळे आपले पापड कचकच असे ते चवीला होणार नाही. म्हणून मी अगदी स्वच्छ अशी नाचणी धुवून घेतली. धुतल्यानंतर त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच ह्या पद्धतीने अगदी भरपूर पाणी घालून आता ही नाचणी आपण 2 दिवस हिला भिजवून घेणार आहोत. यावरती झाकण ठेवून 2 दिवस आपण नाचणी ही भिजवून घ्यायची. अधूनमधून वेळ मिळेल तसं याच्यातलं पाणी निथळून पुन्हा आणखी पाणी हे घालून असं 2 दिवस आपण ही नाचणी भिजवून घेतली. जर तुम्ही अगदी उन्हाळ्यात बनवत असाल तर 2 दिवस बनवा आणि जर भिजवा आणि जर तुम्ही समजा डिसेंबर जानेवारी महिन्यात बनवत असाल नाचणीचे पापड त्यावेळेस कमीत कमी 3 दिवस नाचणी ही भिजवली गेली पाहिजे. त्यामुळे अगदी छान असे आपले पापड तयार होतात. तर नाचणी ही आपले भिजवल्यानंतर त्याच्यातलं पाणी हे काढून घेतले आणि पुन्हा आणखी 1-2 पाण्याने तिला स्वच्छ धुवून घ्यायची. पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून घेतले आणि नंतर ह्या पद्धतीने एक चाळणी घ्या. त्या चाळणीमध्ये आपण नाचणी ही काढून घ्या आणि ह्या पद्धतीने आपण ही चाळणी आता याच्यातलं पाणी हे निथळायला ठेवणार आहोत. अगदी लवकर पाणी याचं निथळलं जात नाही, म्हणून कमीत कमी आपल्याला 1 ते 2 तासभर तरी हे पाणी ह्या पद्धतीने निथळून घ्यावं लागतं. पाणी हे पूर्णपणे निथळून घेतलंय. जर आपल्याकडे वेळ कमी असेल तर थोड्या वेळ आपण फॅनखाली हिला पुन्हा आणखी सुकवून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतरच तिला पुन्हा आणखी मोड आणण्यासाठी आपण बांधून घ्यायची. तर मी एक कॉटनचं कापड घेतलंय, कॉटन पॉलिस्टर कुठलंही घ्या. त्यानंतर काय करायचं, ह्या पद्धतीने आपण ही नाचणी अगदी पॅक असे याला बांधून एक दिवस एक रात्रभर मोड आणण्यासाठी ठेवून देणार आहोत. एक दिवस एक रात्रानंतर तुम्ही बघाल तर अगदी परफेक्ट असे आपल्या नाचणीला मोड आले. जेवढे परफेक्ट आपल्या नाचणीला जे कोंब निघतील तेवढे अगदी छान असे आपले पापड हे हेल्दी असे ते तयार होतात. तर अगदी छान असे आपल्या नाचणीला मोड आले. त्यानंतर काय करायचं, एक तर उन्हामध्ये वाळवा किंवा फॅन खाली वाळवा, आपल्याला जसं शक्य आहे तसं उन्हामध्ये वाळवत असाल तर एकसारखं आपण नाचणीला हात म्हणजे कमीत कमी 10 ते 15 मिनिटांनंतर त्याच्यावरती हात हा फिरवत राहा. त्यामुळे एकसारखी आपली नाचणी ही छान ती सुकते, जेणेकरून एकसारखी ती सुकल्यामुळे आपले जे पापड असतात ते परफेक्ट असे ते तयार होतात. फॅनखाली टाकाल तर 2 ते 3 तास सहज अगदी लागतात आपली नाचणी ही सुकवायला. उन्हात वाळवाल तर कमीत कमी अर्धा तासात आपले नाचणी ही वाळवून तयार होते. तर अर्धा तासानंतर तुम्ही बघाल तर आपली पूर्णपणे नाचणी अगदी छान, अगदी कोरडी देखील आपल्याला करायची नाही, फक्त जे कोंब असतात काळपट कलर आला की लगेच गिरणीवरती आपण याचं पीठ हे तयार करून आणायचं. तर ह्या पद्धतीने मी उन्हामध्ये नाचणी ही वाळवून घेतली. त्यानंतर गिरणीत जाऊन ह्या पद्धतीने अगदी रवेदार असं याचं पीठ हे तयार करून घ्यायचं. जेवढं परफेक्ट पीठ राहील तेवढा छान असा सुरेख कलर आपल्या पापडांना येतो. म्हणून ज्यावेळेस तुम्ही गिरणीमध्ये दळायला जाल त्यावेळेस अगदी रवेदार असं दळून आणा. जर बारीक दळले तर काळपट असा आपला पापडांना कलर येतो. तर मी छान रवेदार असं दळून आणलंय. जे आपल्याकडे कापड असेल त्या कापड एका पातेल्याला किंवा आपल्या कढईला बांधून घ्या आणि या पद्धतीने पीठ हे गाळून घ्या, जेणेकरून अगदी छान असं आपलं पीठ पांढरं शुभ्र ते तयार होतं. चाळणीने गाळाल तर अगदी लालसर असं आपलं पीठ ते तयार होतं. तर मी ते पीठ हे गाळून घेतलंय. अशा पद्धतीने आपलं 2 किलो पिठाचं पीठ हे तयार, सॉरी नाचणीचं पीठ हे तयार झालंय. 2 किलो नाचणीसाठी वजनाला पाव किलो यामध्ये आपण गव्हाचं अगदी बारीक चाळणीने गाळलेलं पीठ हे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. ते मिक्स करून झाल्यानंतर ह्या पद्धतीचं कुठलंही एक भांडं घ्या, त्या भांड्याने आपण पीठ हे मोजून घ्यायचं. इथं मी एक पातेलेभर पीठ हे मोजून घेतलंय. त्यानंतर 2 किलो नाचणीसाठी इथे आपण आता बरोबर वजनाला 20 ग्रॅम मीठ घेतलंय. वजनाला बरोबर 30 ग्रॅम मी इथे आपला नेहमीचा जो पापडखार असतो तो पापडखार घेतलाय. आवडीनुसार इथं आपण जिरेपूड, ओवा आणि तीळ आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर इथं आपण आता पापडखार आणि मिठाचं प्रमाण बघितलंय. त्यानंतर लगेच ह्या पद्धतीचं एक मोठं पातेलं घ्या पीठ शिजवण्यासाठी. त्यानंतर ज्या भांड्याने आपण आता पीठ घेतलं होतं त्याच भांड्यावर बरोबर यामध्ये पाणी आपण गरम करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं देखील आपण साईडला पाणी गरम करून ठेवा, जेणेकरून गरज भासली तर आपल्याला पाण्याचा वापर हा करता येईल. तर इथे मी बरोबर एक पातेल्यासाठी म्हणजे एक पातेले आपलं जे पीठ होतं 2 किलोचं त्यासाठी बरोबर एक पातेले पाणी गरम करून घेतले. त्यानंतर सर्वात आधी काय करायचं, यामध्ये मी मीठ घातलंय, सोडा घातलाय, जी काय आपण तीळ घेतली ती तिळीचं प्रमाण, ओवा आणि जिरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती आपण करून घेऊ शकतो. तर मी इथे जिरं थोडं मिक्सरला बारीक फिरवून घेतलंय, जेणेकरून आपण लाटताना पापड हे आपले फाटत नाही. तर मी इथे अगदी बारीक अशी पूड करून घेतली जिऱ्याची, ओवा आणि हे संपूर्ण साहित्य आपलं घातल्यानंतर चमच्याने ह्या पाण्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर ह्या पद्धतीने आपण पाण्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर काय करायचं, एक भांडं घ्या किंवा एक परात किंवा ताट ह्या पद्धतीने झाकण ठेवून आता पाण्याला आपल्याला अगदी छान अशी खडखड अशी उकळी येऊ द्यायची. अजिबात आपल्याला गार पाण्याचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीने छान पाण्याला उकळी येऊ द्या आणि पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचं, अजिबात चमचा वगैरे यामध्ये घालायचा नाही. तर काय करणार आहोत, पुन्हा आणखी मी ठेवलं आहे आणि ह्या पद्धतीने छान उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर लगेच जे काय आपण नाचणीचं पीठ तयार करून घेतलं ते अगदी हळूहळू थोडं थोडं पीठ घालत आता ह्या भांड्यामध्ये आपण पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. भांड्यामध्ये घातल्यानंतर लय चमच्याने न हलवता हाताने हळूवार त्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आता आपण पीठ हे व्यवस्थित पसरून घेतले. पसरून झाल्यानंतर पुन्हा आणखी काय करणार आहोत, याच्यावरती अगदी पॅक असं एक झाकण ठेवायची. गॅसची फ्लेम ही हाय नाही तर अगदी कमी आचेवरती आपल्याला हे पीठ शिजून घ्यायचं आहे. आता मी यावरती झाकण ठेवून छान वरती पाणी फिरेपर्यंत आता आपल्याला हे पीठ शिजून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने लगेचच आपण आता उघडून बघून घेऊया पीठ आपलं शिजून तयार झालंय का. तर मंद आचेवरती बघाल तुम्ही, आपण हे पीठ अशा पद्धतीने शिजून घेतलंय. वरती आता जे काही पाणी होतं ते पिठाच्या वरती आलंय, म्हणजे यामुळे काय होतं, जे आपलं पीठ असतं ते या प्रोसेसमध्ये 30 ते 40% अगदी छान शिजून जातं. यामुळे आपल्या पिठामुळे मध्ये गाठी पडत नाही, आपल्याला व्यवस्थित त्याला पीठ तयार करता येतं. त्यानंतर काय करायचं, ह्या पद्धतीने आपलं लाटणं घ्या किंवा या पद्धतीचं आपल्याकडे चमचा असेल लाकडी त्याच्याने अगदी व्यवस्थित एकाच साईडने म्हणजे एका डायरेक्शनने व्यवस्थित त्याला मिक्स करत जायचं. अजिबात थांबायचं नाही, एकसारखं त्याला व्यवस्थित आपण पूर्णपणे ओलं होईपर्यंत आपण त्याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, आता आपल्याला लगेचच पाणी हे कमी वाटतंय, म्हणजे थोडं पाणी आपल्याला वरून प्रत्येक वेळेस लागतं, म्हणूनच काय करायचं, कधीही भरभरीचं पाणी ठेवलं तर त्यामुळे गाठी पडत नाही. नंतरून वाटल्यास आपण अगदी थोडं थोडं पाणी हे वापरून घेऊ शकतो. तर त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतले, एका जागेवर व्यवस्थित गोळा तयार करून घेतले. त्यानंतर आपण बरोबर 1.5 ग्लास पाणी पुन्हा आणखी नंतरून टाकून त्याला पुन्हा आणखी व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार. या पद्धतीने जर आपण पीठ शिजवून घेतलं तर यामुळे आपल्या पापडांना कलर देखील छान येतं, आपलं पीठ देखील अगदी व्यवस्थित ते शिजून तयार होतं आणि पुन्हा आणखी आपल्या पिठामध्ये अजिबात गाठी ह्या तयार होत नाही. तर मी नंतरून बरोबर 1.5 ग्लास पाणी घातले. 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित शिजून घेतले. त्यानंतर काय करायचं, थोडासा ओला हात करायचा आणि ह्या पद्धतीने हाताने चेक करायचं. जर आपल्या हाताला पीठ हे चिपकत नसेल तर म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पीठ हे शिजून तयार झालं आहे. जर चिटकत असेल तर पुन्हा आणखी अगदी थोडंसं पाणी घाला, त्याला व्यवस्थित मिक्स करा, पुन्हा आणखी त्याला मंद आचेवरती शिजवून घ्या. तर या पद्धतीने आपलं शिजून तयार झालंय. त्यानंतर काय करायचं, गॅस हा बंद करायचा. गॅस बंद करून झाल्यानंतर एक कॉटनचं कापड ह्या पद्धतीने आपण ओलं करून त्याच्यावरती झाकून 5 ते 10 मिनिटं आपण त्याला ठेवून देणार आहोत. तर 5 ते 10 मिनिटानंतर आपले अगदी छान पिठावरती वाफ फिरून झाली, त्यामुळे आपलं जेव्हा थोडंफार पीठ हे कच्चं असेल तर ते देखील शिजून तयार होतं. नंतरून अगदी थोडे थोडे गोळा घेऊन आता आपण पापड हे तयार करून घेणार आहोत. तर मी पिशवीमध्ये मध्यम आकाराचे 2 गोळे ह्या पद्धतीने काढून घेतले आणि जे आपलं होतं पीठ बाकीचं ते लगेच काय करायचं, रुमाल हा व्यवस्थित झाकून द्यायचा आणि यावरती अगदी पॅक असं आपण झाकण झाकून देणार आहोत. यामुळे आपलं पीठ हे गार होणार नाही आणि आपले पापड बनवताना आपल्याला अजिबात त्रास हा होत नाही. तर तुम्ही इथे ओला कापडाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही, जर तुम्हाला प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर. अशा पद्धतीने पुन्हा आणखी तळ हाताने आपण पीठ हे छान चोळून घ्यायचं. तर मी पुन्हा आणखी त्याला व्यवस्थित मळून घेतलंय, त्यामुळे एखादी छोटीशी गाठ असेल ती देखील पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होते. आणि त्यानंतर अगदी थोडासा तेलाचा हात लावायचा आणि त्या अगदी मध्यम आकाराचे आता याचे गोळे हे तयार करून घ्यायचे. आपल्याला पापड जाड बारीक लहान मोठा कसा हवा आहे त्यानुसार पिठाचा गोळा हा तयार करून घ्यायचा. तर ह्या पद्धतीने मी अगदी छोटे छोटे अशा याच्या लाट्या ह्या तयार करून घेतल्या आहे. तर आता आपण संपूर्ण पिठाच्या लाट्या तयार करून घेऊया. तर संपूर्ण पिठाचे आपण गोळे तयार करून घेतले. त्यानंतर मी ह्या पद्धतीच्या मशीनमध्ये आज पापड हे बनवत आहे. जर तुमच्याकडे असं मशीन असेल किंवा लोखंडा मशीनावरती बनवा, नाही तर आपण डायरेक्टली लाटून देखील घेतले तरी काही हरकत नाही. याच पद्धतीने खालून वरती प्लास्टिकची पिशवी लावून आपण लाटले तरी काही हरकत नाही. तर मी आज मशीनवरती पापड हे बनवून घेते. तर बघाल अगदी मोठा असा आपला पापड हा तयार झाला आहे. अजिबात तुम्ही बघाल अजिबात अगदी जास्ती जाड देखील नाही आणि अगदी जास्ती बारीक देखील नाही आहे. जर तुम्ही तळण्यासाठी वापरत असाल तर अगदी थोडा बारीक करा. आता आम्ही भाजून देखील वापरतो हे पापड, म्हणून मी थोडासा हलकासा जाडसर असा ठेवला आहे. त्यानंतर लगेच आपण ह्या पद्धतीने बाजूवरती किंवा कापडवरती आपण साडीवरती पापड हे उन्हामध्ये 2 ते 3 दिवस आपण वाळवून घ्यायचे. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही बघाल अगदी छान असे आपले पापड हे तयार झाले. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पापड हे करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढे छान असे आपले हे पापड तयार होतात. अगदी छान आपल्या पापडांना चमक देखील आले, म्हणजे अगदी अप्रतिम कलर देखील आलाय. तुम्हाला लगेचच मी तळून दाखवते. अगदी 3 ते 4 पट फुलणारे अगदी छान चविष्ट पौष्टिक असे आपले नाचणीचे वर्षभर दिवस टिकणारे, वर्षभर टिकणारे अगदी छान असे आपले पापड हे तयार झाले. अजिबात पापडांचे तुकडे वगैरे न पडता अगदी छान असे आपले पापड तयार झाले. तर तळण्यासाठी आपण साईडला गॅसवरती तेल हे गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर तुम्ही बघाल मी लगेच पापड टाकल्यानंतर 3 ते 4 पट आपला पापड हा फुगून फुलून हा तयार झाला आहे. एवढा अगदी परफेक्ट असा आपला पापड हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल. तर अगदी छान असे आपले पापड हे एकसारखे अगदी परफेक्ट असे ते तयार आहे. तोंडात टाकतात विरघळतील एवढा छान असा आपला मऊसूत पापड हा तयार झाला आहे. अजिबात खाताना कडक वगैरे लागणार नाही. अगदी छान असा आपला चविष्ट नाचणीचा पापड हा तयार आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि नक्की मेसेज करून कळवा कसे तुमचे पापड हे झाले.